जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविण मानी जग त्याचा हू देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटेल सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदयी रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एक एकदाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एकदान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामा करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येई आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्यमानुक जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जेठी। चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न भावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनाने भावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा हरनिशी देहाने नाही करता आले मन रामा पायी गुंतविले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चित शक्यतो स्मरावा रघुपती रामचरणी लावावे मन इतुके करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी यातायात जाण श्री कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री महाराज की जय श्री गुरु महाराज की जय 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 रघुवीर समर्थ